महाराष्ट्र राज्याचे पाचवे धनगर आदिवासी साहित्य संमेलन यावर्षी सोलापूर जिल्ह्यातील सद्गुरू बाळूमामा मंदिर, विजापूर हायवे, बेलाटी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात आयोजित केले आहे. दिनांक 24/2/2024 व दिनांक 25/2/2024 या 2 दिवशी हे साहित्य संमेलन होणार आहे. या 2 दिवसात बौद्धिक मेजवानी, विचाराचे आदानप्रदान होणार असून या आदिवासी धनगर साहित्य संमेलनात राज्यभरातून साहित्यिक मोठ्या संख्येत उपस्थित राहणार आहेत. या साहित्य संमेलनाचे बीड जिल्ह्यातील साहित्यिकांना निमंत्रण देण्यासाठी या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अभिमन्यू टकले व पदाधिकारी अंबेजोगाईत आले असता त्यांचे अंबेजोगाई येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी श्रीराम हनुमंतराव पाटील, संभाजी सूड, राजकुमार माने, चंद्रकांत हजारे, डॉक्टर महेश चौरे, देवराव चामनर, व्यंकटेश चामनर यांच्यासह बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष हे देखील उपस्थित होते. पाहूया या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेचा Ambajogai Darshan न्यूज चॅनलने टिपलेला थोडक्यात वृत्तांत.
नमस्कार. तर या ठिकाणी 24 आणि 25 फेब्रुवारी 2024 रोजी हे 2 दिवसाचं साहित्य संमेलन होणार आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामराव आपलं रामहरी रुपनर साहेब आहेत. ते एक वक्ते आणि लेखक आहेत आणि या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर हे आहेत. तर हे साहित्य संमेलन बेलाटी, उत्तर सोलापूर, बाळूमामाचं मंदिर या ठिकाणी होणार आहे. आणि या साहित्य संमेलनाचे जे काही उद्घाटक आहेत ते श्रीपाल सबनीस साहेब आहेत आणि प्रमुख पाहुणे सुशीलकुमारजी शिंदे साहेब आहेत. आणि हा कार्यक्रम 2 दिवस चालणार आहे. याच्यामध्ये कवी संमेलन होईल, परिसंवाद होतील, सांस्कृतिक कार्यक्रम होईल, नंतर दुसऱ्या दिवशी परिसंवाद होतील आणि कार्यक्रमाचा समारोप होईल. अशा तऱ्हेने समारोपाचे जे काही अध्यक्ष आहेत ते बाबासाहेब बंडगर हे सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, तर याचे उद्घाटक श्रीमंत कोकाटे साहेब आहेत. तर अशा तऱ्हेने 2 दिवसाची बौद्धिक लोकांना खूप मोठी मेजवानी आहे. तर माझं नम्र निवेदन आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व बौद्धिक आणि साहित्यिकांनी ह्या संमेलनाला हजेरी लावावी आणि हे संमेलन सर्व प्रकारच्या जाती धर्मातील साहित्यिकांसाठी खुले आहे. तरी कृपया सर्वांनी या ठिकाणी 2 दिवस हजेरी लावावी ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
माननीय टकले सर, अनेक साहित्य संमेलनाला विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांना खास निमंत्रण दिलं जात आहे. अशा पद्धतीनं राज्य सरकारमधील कुणी मंत्री, आमदार, खासदार यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे का?
हो, तर या ठिकाणी आम्ही आमच्या जे काही जमातीचे सर्व आमदार आहेत त्यांनाही आम्ही उद्घाटन आणि समारोपामध्ये ह्या दोन कार्यक्रमामध्ये ठेवलेलं आहे आणि सोलापूरचे जे काही पालकमंत्री आहेत त्यांनासुद्धा आम्ही निमंत्रण दिलेले आहेत. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी सर्व प्रकारचे नेतेसुद्धा उपस्थित राहणार आहेत, परंतु फक्त 2 सत्रामध्ये.
राजावानी.
ठीक आहे. डिजिटल मीडियाच्या माध्यमातून काय आवाहन करणार?
हां, तर मी एवढंच आवाहन करेल की हे साहित्य संमेलन सर्वांसाठी खुले आहे. याचं जरी नाव आदिवासी धनगर साहित्य संमेलन असलं तर हे साहित्य संमेलन राज्यातील आणि देशातील सर्व प्रकारच्या बौद्धिक साहित्यिकांना, नवोदितांना सर्वांसाठी हे व्यासपीठ तयार केलेलं आहे आणि हे सर्वांसाठी खुलं आहे. सर्वांनी या ठिकाणी येऊन हजेरी लावावी, सर्वांचा सन्मान केला जाईल आणि ह्या साहित्य संमेलनातून कोणीही साहित्यिक खाली हात जाणार नाही, त्याचा सन्मान केला जाईल, गौरव केला जाईल, एवढं मी सांगू इच्छितो आणि अशा प्रकारे आपलं 2 दिवसाचं संमेलन होईल.
नमस्कार, मी श्रीराम हनुमंतराव पाटील बेलाटीकर. मी बाळूमामा ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि सोलापूरपासून 10 किलोमीटर अंतरावर बेलाटी म्हणून गाव आहे, मंगळवेढा रोडवर. तर ते बाळूमामा तिथं आम्ही स्वतंत्र मंदिर बांधलेलं आहे एक 4-5 एकरामध्ये आणि त्याच्या शेजारीच ही संमेलनाची टकले साहेब म्हणले तुम्ही जर इच्छा असेल तुमची तर इथं आपण करूया. म्हणलं समाजासाठी एवढं तर आमच्यातनं हातभार लावू द्या, आमची म्हणजे परिस्थिती चांगली आहे, गडगंज आहे, ही तर काम सहकार्याने हो ह्या उद्देशाने आम्ही संमेलनाची तयारी तिथं केली. आणि साहेबांनी सुळसाहेब बी आलते, सगळे इथे हे आलते, सगळे लोक, हजारे साहेब ते, त्यांनी ते मंदिर आमचं सगळं ते बघून वातावरण चांगलं आहे म्हणले पाटील साहेब इथं करा, तर तुमचंसुद्धा सहकार्य आम्हाला तिथं लाभावं एवढीच आमची इच्छा आहे. सगळं पत्रकारची. उत्तर तालुक्यात आहे ती गाव, उत्तर तालुका घ्या. मग दक्षिण आणि उत्तर दोन तालुके म्हणजे जवळ आहे एकदम.
आदिवासी धनगर साहित्य संमेलन पाचवे या निमित्त धनगर साहित्य परिषदेचे आणि साहित्य संमेलनाचे सर्व पदाधिकारी अंबाजोगाई शहरात उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचं अंबेजोगाईकर म्हणून हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्व पत्रकारांचं सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो, आभार मानतो. आता संभाजीराव सुळ सरांनी जे काही त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या, त्या भावना ह्या सर्व राज्यातल्या समाजाच्या आहेत. तो एक समाजाचा उद्वेग आहे. तर साहित्य आणि समाज हे एकमेकाला सोडून राहू शकत नाहीत आणि म्हणून साहित्य हा समाजाचा आत्मा असतो आणि ज्या समाजाकडं साहित्य नाही मग त्याला आत्मा नाही. जसं की माणसाच्या शरीरात प्राण असतो म्हणून माणूस जिवंत असतो, त्याचं ते लक्षण आहे. आणि म्हणून ज्या समाजाचं साहित्य नाही तो समाज मृत आहे. असा 2017पर्यंत महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या बाबतीत साहित्याच्या दृष्टीनं हे वाक्य सत्य आहे. ज्याने कोणी लिहिलं असेल त्याच्या साहित्याला प्रसिद्धी मिळाली नाही किंवा त्याच्या साहित्याची दखल घेतली नाही. आणि आम्ही आंबेजोगाईकर खरं तर भाग्यवान आहोत की त्या पहिल्या बैठकीपासून या साहित्य संमेलनाचे आम्ही छोटे का होईना पण पिल्लर आहोत, याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे. डॉक्टरची कविता असेल, माझा लेख असेल, महेश तात्या असेल, आमचा चंद्रकांत तर पहिल्यापासूनच. आणि म्हणून या शहराचा वारसा या साहित्याच्या माध्यमामधून आम्ही महाराष्ट्रभर मांडण्याचा प्रयत्न करतोय. धनगर समाजाच्या समस्या, धनगर समाजाचं जे काही अस्तित्व आणि आत्ता जे सुळसाहेब म्हणाले की आम्ही मुक्या जनावरांचं नेतृत्व करू शकलो, त्याला नुसती काठी जरी दाखवली तरी एका रांगेत सगळे मेंढरं चालतात. परंतु एवढा मोठा वैभवशाली छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा वारसा एका मोठ्या भागामध्ये धनगर समाजाच्या नेतृत्वानं मल्हाररावजी होळकरापासून अहिल्याबाई होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, तुकोजीराव होळकर असतील, तुळसाबाई होळकर असतील, या सगळ्या महापुरुषांनी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा कारभार भारतभर पसरवला.
एवढंच नाही तर जे अटकेपर आपण झेंडे फडकवले म्हणतो ते मल्हारराव होळकरांनी अटक शहरापर्यंत हा मराठ्यांचा इतिहास आणि मराठ्यांचं साम्राज्य पसरवलं. मग असं काय घडलं की या व्यक्तिरेखावर, या महापुरुषावर इथल्या साहित्यिकांना प्रकाश टाकता आला नाही? मग इथल्या साहित्यिकांचं अज्ञान आहे की जाणून बुजून हा छुआछूत प्रकार आहे, म्हणजे अस्पृश्यताही असू शकते साहित्यातली. आमचं हे स्पष्ट मत आहे की एवढं मोठं छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं काम जर या समाजातल्या महापुरुषांनी केलं असेल तर ते भारतातलेच महापुरुष आहेत. मग भारतातल्या सगळ्या महापुरुषांचा तर सारखा सन्मान व्हायला पाहिजे, पण साहित्यामध्ये तसा दिसून आला नाही. आणि म्हणून जे कोणी वाचन संस्कृतीमध्ये साहित्यामध्ये काम करणारे डॉक्टर अभिमन्यू टकलेसारखी माणसं, तळमळीची माणसं यांनी सोलापूरला बैठक घेतली. सोलापूरला मला आताही आठवतं आहे, श्रमिक पत्रकार भवन, तिथं आमची पहिली पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये इथून पुढे महाराष्ट्रामध्ये जर धनगरांची स्वतंत्र संस्कृती असेल तर धनगरांचं सुद्धा स्वतंत्र साहित्याचं आदिवासी धनगर साहित्य संमेलन सुरू झालं पाहिजे, ही मनाशी खुणगाठ त्या श्रमिक पत्रकार भवनामध्ये झाली आणि ती आत्तापर्यंत कोरोनाचा काळ वगळता यशस्वीपणे सुरू आहे. साहित्य आणि समाज आणि साहित्य हे समाजाचा आत्मा. निश्चितच आज आपल्याला आंबेजोगाईकरांना माहीत आहे, पण परत सांगतो की ज्या यशवंतराव होळकरांचं साहित्यच महाराष्ट्रात उपलब्ध नव्हतं, नासा इनामदार या साहित्यिकांनी फक्त एक झुंज नावाची कादंबरी यशवंतराव होळकरावर लिहिली. त्यानंतर एवढा सूक्ष्म आणि यशवंतरावाचं संरक्षणविषयक धोरण, त्यांचं संरक्षणातले साहित्य, जे काय अभ्यास असतो तो प्राध्यापक डॉक्टर महेश चौरेंनी लिहिलं. फार मेहनत घेतली, भारतभर त्यांना फिरावं लागलं, कारण महाराष्ट्रात ते साहित्य उपलब्ध नव्हतं. हिंदी साहित्यिकामध्ये यशवंतराव होळकरांचं साहित्य असल्यामुळं त्यांना उत्तर म्हणजे मध्य प्रदेश वगैरे, इंदोर, माळवा प्रांत या सगळीकडं फिरावं लागलं आणि त्याच्यातून त्यांनी यशवंतराव होळकरांची संरक्षण नीती याच्यावर त्यांना PhD मिळालेली आहे. आणि म्हणून धनगर समाजाच्या वतीने आजही त्यांचं मी अभिनंदन करतो, तात्याला शुभेच्छा देतो की साहित्य हा जर समाजाचा आत्मा आहे तर मग साहित्यसुद्धा समाजानंच लिहिलं पाहिजे.
कोणाची वाट पाहत बसण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाने साहित्य लिहिलं, साहित्य उभा केलं आणि आज सगळ्या क्षेत्रामध्ये संगीतापासून ते गायनापर्यंत कितीतरी पुस्तकं, कितीतरी काव्य, कितीतरी गीत फार उच्च लेवलचे. एक वेळेस लता मंगेशकरांनी बाबासाहेबाचं गाणं गायला नकार दिला तर बाबासाहेबाच्या समर्थकांनी किंवा फॉलोअर्सनी, बाबासाहेबाला मानणाऱ्या समाज घटकांनी एवढे गीत आणि एवढे गायन आणि एवढे काय म्हणायचं त्याला की जलसे आज महाराष्ट्रात, देशात दुसऱ्या महापुरुषावर नाहीत की जेवढे बाबासाहेबावर आज. म्हणून धनगर समाजाला या साहित्याच्या माध्यमामधून की आपल्याला कोणीतरी येईल आणि आपले पोवाडे रचल, आपले गाणे गाईल, आपली थोरवी गाईल याची वाट न बघत बसता ज्याच्यामध्ये जे गुण आहेत त्यांनी ते या साहित्याच्या माध्यमामधून बेलाटी येथील साहित्य संमेलनात मग ते लेख असतील, काव्य असतील, ग्रंथ असतील किंवा जे काही धनगराचं साहित्य आहे त्यांनी त्या ठिकाणी आणावं, प्रकाशित करावं आणि त्या ठिकाणी आपली जी काही साहित्य चळवळ आहे, धनगर समाजाची साहित्य चळवळ, बहुजन समाजाची साहित्य चळवळ बुलंद करावी अशा पद्धतीचं मी समाजाला आवाहन करतो. आणि बहुजन समाजाला सुद्धा या समाजानं सतत सोबत घेतलेलं आहे. महाराष्ट्रातल्या गावगाड्यामध्ये मराठा समाज आणि धनगर समाज हे दोन समाज हातात हात घालून आजपर्यंत चाललेले आहेत महाराष्ट्रात. आणि याच दोन समाजाचं प्राबल्य आहे. खेड्यापाड्यामध्ये एकतर धनगर समाज गावचा पाटील किंवा सरपंच आहे किंवा मराठा समाज पाटील आणि सरपंच आहे. आरक्षणाच्या अगोदर आणि आताही आरक्षणाची जरी व्यक्ती असली तरी याच लोकांच्या सहाऱ्याने किंवा सहकार्याने त्यांना ते पदं मिळत असते. ही वास्तवता आहे, ही नाकारता येणार नाही. आणि म्हणून या दोन्ही समाजाचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये खूप मोठं योगदान आहे. मग ते तालुका पातळीवर असेल नाही तर गाव पातळीवर असेल, नसेल खासदारकी मिळाली, नसेल विधानसभा मिळाल्या किंवा जाणून बुजून डावलला असेल तर साहित्याच्या माध्यमातून हा आवाज बुलंद होईल. आणि डॉक्टर साहेबांनी किंवा सुळ सरांनी जी आता अपेक्षा व्यक्त केली की ज्या दिवशी हा समाज या प्रवाहामध्ये येईल आणि त्याला कळेल की आपल्यावर अन्याय झाला आहे, आपली असंघटित शक्ती असूनसुद्धा असंघटितपणामुळं आपल्याला न्याय मिळाला नाही, तो या साहित्याच्या माध्यमामधून भविष्यात मिळेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि सर्व पत्रकार बांधव यांचं या पत्रकार परिषदेमध्ये परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.